या काळात आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती. पी व्ही नरसिंहराव यांच्या अगोदर चंद्रशेखर यांचे सरकार होते. या सरकारच्या काळात चलनवाढीचा दर सतरा टक्के होता. आर्थिक वृद्धी दर एक पॉईंट एक टक्क्यांनी घटला होता. हयातीसाठी आठवडाभर पुरेल एवढेच परकीय चलन भारताकडे होते. परकीय कर्जाची परतफेड करणे आणि त्यावरील व्याज देणे कठीण झाले होते. मे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये चंद्रशेखर यांच्या काळात सरकारने काही सोने विकून तर काही सोने गहाण टाकून परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला होता. चंद्रशेखर यांच्या अगोदर विश्वनाथ प्रताप सिंह यांच्या सरकारने सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन दहा हजार कोटी रुपयापेक्षा जास्त बोजा अर्थव्यवस्थेवर टाकला होता. केंद्र व राज्य सरकारचे एकत्रित अंतर्गत कर्जाचे स्थूल राष्ट्रीय उत्पन्नाशी असलेले प्रमाण सुमारे पंचावन्न टक्के एवढे झाले. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये परकीय कर्ज दोन हजार तीनशे पन्नास कोटी डॉलर्स होते. ते एकोणीसशे नव्वद ते एक्क्याण्णवमध्ये आठ हजार तीनशे ऐंशी कोटी डॉलर्सपर्यंत वाढले. यावेळेस भारताचा परकीय चलनासाठी फक्त शंभर कोटी डॉलर्स होता. याला इराकने कुवेतवर आक्रमण करून तेलाच्या वाढलेल्या किमतीची पार्श्वभूमी होती. भारताला परकीय कर्ज उभारणे अवघड झाले. अनिवासी भारतीयांनी आपल्या परकीय चलनातील ठेवी काढून घेण्यास सुरुवात केल्या. यावर उपाययोजना म्हणून काय झालं? यावेळेस पी व्ही नरसिंहराव. आधुनिक भारताच्या इतिहासात एकोणीसशे एक्क्याण्णव साल महत्त्वाचे आहे. दहाव्या लोकसभा निवडणुकानंतर केंद्रात पी व्ही नरसिंहराव प्रधानमंत्री झाले. त्यांनी अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सहकार्याने भारताची अर्थव्यवस्था जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडण्यासाठी नवे आर्थिक धोरण स्वीकारले. यासाठी भारतीय अर्थव्यवस्थेत मूलभूत स्वरूपाचे बदल घडवले. भारतीय अर्थव्यवस्थेला जागतिक प्रवाहात आणले. उपाययोजना. या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी पी व्ही नरसिंहराव यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना अर्थमंत्री नेमले. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी दोषदुरुस्ती उपाययोजना करेक्टिव्ह मेजर्स केल्या. परिस्थिती बदलण्यास सुरुवात झाली. त्यांनी परकीय गुंतवणुकीवरचे निर्बंध उठवले. उद्योग क्षेत्रातील परवाना पद्धतीत अठरा उद्योगापुरती मर्यादित केली. सार्वजनिक उद्योगामधील वाढता तोटा व कार्यक्षमता लक्षात घेऊन सार्वजनिक क्षेत्रे खाजगी उद्योगाकरता खुली केली. शेअर बाजारावर नियंत्रण आणण्यासाठी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सेबीची सीबीची Securities and Exchange Board of इंडियाची स्थापना केली. नॅशनल स्टॉक एक्सचेंज संघीकरण करण्यात आले. मंदीचे सावट दूर करण्यात प्राधान्य दिले. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पहिल्या अर्थमंत्रीपदाच्या कारकिर्दीत भारतातील परकीय गुंतवणूक वाढली. आता आपण बघत आहोत वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटना. भारताने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचे सदस्यत्व स्वीकारले. या संघटनेचा उद्देश पुढीलप्रमाणे होता. देश देशांमधील व्यापार खुला करणे, आंतरराष्ट्रीय मुक्त व्यापाराला अडथळा आणणारे व भेदाभेद करणारे कायदे, निर्बंध, नियम व धोरणे संपुष्टात आणणे व जगभरातील व्यापाराचे रीतसर बहुपक्षीय यंत्रणेच्या माध्यमातून नियमन करणे.
व्ही टी ओ अस्तित्वात येण्यापूर्वी गॅट अस्तित्वात होता. General Agreement on Tariffs and Trade ही संघटना आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्यरत होती. ती व्यापार नियम करावी. भारतात व्ही टी ओ संदर्भात परस्परविरुद्ध टोकाची मते होती. असे असूनही व्ही टी ओचे सदस्यत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतला. जागतिक व्यापार संघटनेत च्या तरतुदी अनुदानाने आयात निर्यात, परकीय गुंतवणूक, सुरक्षित क्षेत्र, शेती, तंत्रज्ञान आणि सेवा यांच्याशी संबंधित आहेत. भारत सदस्य झाल्यापासून वीज, पाणी, वाहतूक, शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्राचे झपाट्याने व्यापारीकरण झाले. जागतिक व्यापार संघटनेचे या वेगवेगळ्या अहवालानुसार दारिद्र्यरेषेखालील लोकसंख्येत घट, बालमृत्यूमध्ये घट, पिण्याचे पाणी, सांडपाणी याबाबतच्या सोयीसुविधा उपलब्धता यात भारताने सुधारणा केल्या आहेत. जागतिक व्यापार संघटनेच्या मार्गावर भारताने पुढे दक्षिण आशिया प्राधान्य व्यापार करार, South Asia Preferential Trade Agreement S A P T A केला. भारताने सार्क देशांकरता विविध वस्तूंच्या आयातीवरील निर्बंध उठवले. आयात शुल्कात सवलत दिली. भारतीय विमा क्षेत्र खाजगी व परकीय गुंतवणुकीला खुले केले. अशा रीतीने आपण स्वातंत्र्योत्तर भारताची आर्थिक वाटचाल अभ्यासली. मिश्र अर्थव्यवस्थेत ते जागतिकीकरण असा प्रवास आपण या धड्यामध्ये बघितला आहोत. आता हा धडा इथे संपलेला आहे. याचा स्वाध्याय सर्वांनी लिहायचा आहे, पाठसुद्धा करायचा आहे. लवकरच आपली फर्स्ट सेमिस्टर होणार आहे. Thank you.